लोकसहभागातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणवस्ती भंडीशेगाव शाळेस भेट मिळालेल्या वस्तूंचे वितरण, सत्कार, वनभोजन व क्षेत्रभेट. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणवस्ती भंडीशेगाव, तालुका पंढरपूर या ठिकाणी लोकसहभागातून भेट मिळालेल्या वस्तूंचे वितरण करण्यात आले. तसेच विविध परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. पशुप्रदर्शन यामध्ये पारितोषिक मिळवलेले शेतकरी, पालकवर्ग यांचे या कार्यक्रमामध्ये सत्कार घेण्यात आले. त्यानंतर लोकसहभागातून शाळेत श्री समाधान सुरवसे, संस्थापक अध्यक्ष, क्षात्रवीर सेना महाराष्ट्र राज्य व श्री अविनाश ताकतोडे, सदस्य, उपविभागीय दक्षता व संनियंत्रण समिती यांच्यातर्फे डिजिटल स्कूल फ्लेक्स वर्ग सजावटीसाठी शाळेस भेट देण्यात आले. तसेच श्री दौलतराव ननवरे यांच्यातर्फे शाळेस एक डायस भेट देण्यात व श्री विश्वास सुरवसे, माजी उपसरपंच भंडीशेगाव यांच्यातर्फे पाण्याच्या दोन जार भेट देण्यात आले. तसेच शाळा व्यवस्थापन समिती भंडीशेगाव उपाध्यक्ष सौ सविता विभूते मॅडम यांच्यातर्फे शाळेच्या ग्रंथालयास 60 पुस्तके भेट देण्यात आली. तसेच श्री गणेश पाटील उद्योजक यांच्यातर्फे शाळेत CCTVसाठी 5000 रुपये भेट देण्यात आले. तसेच श्री धोंडीराम चव्हाण मित्रमंडळ यांच्यातर्फे शाळेस 3000 रुपये भेट देण्यात आले. तसेच माजी विद्यार्थी प्रवीण अनिल चव्हाण यांच्यातर्फे शाळेस घड्याळ भेट देण्यात आले. बुद्धभूषण ननवरे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यानंतर श्री सुभाष राजाराम चव्हाण, BSNL सेवानिवृत्त अधिकारी यांच्या फार्म हाऊसवर सर्व विद्यार्थी, पालक व प्रमुख पाहुणे यांच्यासाठी वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वनभोजनानंतर विद्यार्थ्यांना त्यांच्या फार्म हाऊसवर वेगवेगळ्या फनी गेम्स, मनोरंजनात्मक गाणी, गोष्टी व शेतीविषयक माहिती श्री चव्हाण साहेब यांनी विद्यार्थ्यांना दिली. या प्रसंगी भंडीशेगाव केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती शारदा रासकर मॅडम, उपसरपंच श्री मंगेश ननवरे, श्री समाधान सुरवसे, श्री संजय सुरवसे, श्री अनिल चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री धोंडीराम चव्हाण व इतर पालक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम पूर्ण पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक श्री केशव राठोड सर व श्री अरविंद वळवी सर यांनी परिश्रम घेऊन हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडला.
तयार करतो आणि एक आहे नॅचरल ऊर्जा, जी आपण पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जा. पारंपरिक म्हणजे कशी असते, आपण वीज घेतो, विजेतनं जी आपण एनर्जी घेतो ती पारंपरिक झाली आणि ही जी आहे ती अपारंपरिक आहे. ही ऊर्जा कशी तयार केली जाते? हे जे आहेत ते सोलर प्लेट म्हणायचं, ह्याला क्रिस्टल्स असतात. हे काचेची प्लेट आहे, काचेची. ह्याच्यावर ज्यावेळी असे प्रकाश किरण पडतात त्यावेळी ह्या प्रकाश किरणांचा एनर्जीमध्ये रूपांतर होतं, इलेक्ट्रिक करंटमध्ये रूपांतर होतं, DC current तयार केला जातो ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये खाली वायर्स असे जोडलेले दिसतात तुम्हाला.
दिसतात का वायर असे जोडलेले? प्रत्येक पॅनलला असे खाली वायर जोडले. ह्याच्यावर प्रकाश पडला का हा प्रकाशाचं इलेक्ट्रिकल करंटमध्ये कन्व्हर्शन, रूपांतर केलं जातं ह्या प्लेटनं आणि ती करंट घेऊन आपण काय करतो, मोटरीला जोडतो किंवा आपल्याला स्वयंपाकघराला का शेगडी पेटवायची असेल त्याच्यासाठी आपण ती करंट वापरतो. आणि जे आपल्या निसर्गामध्ये जी फुकट जाणारी एनर्जी आहे, फुकट जाणारी जी ऊर्जा आहे, ती आपण अशा प्रकारे सोलरच्या माध्यमातून, सोलर इक्विपमेंट, ह्याला सोलर इक्विपमेंट म्हणतात किंवा सौर ऊर्जा, मराठीमध्ये याला सौर ऊर्जेचं उपकरण म्हणतात. या उपकरणाद्वारे आपण सौर ऊर्जेचं इलेक्ट्रिकल ऊर्जेमध्ये रूपांतर करतो आणि आपण आपली मोटर, इलेक्ट्रिक शेगडी किंवा फॅन किंवा अजून आपले कुठले बी इलेक्ट्रिकलचे जे हे आहेत साधनं, ते आपण ह्याच्यावर वापरू शकतो.
ओके.
हे पाईप खाली सबमर्सिबल मोटर आहे, त्या मोटरीला हा पाईप जोडलेला आहे आणि ती केबल जी आहे इथून हे गेलेली, ही केबल त्या मोटरीला जोडलेली आहे. हे मोटर जे आहे ते DC असतात, लक्षात घ्या. दोन प्रकारचे करंट असतात, एक AC. आता तुम्हाला हळूहळू तुम्हाला शिकावं लागेल, तुम्ही जसं जसं पुढे जाल तसं तुम्हाला येईल. DC current आणि AC current. AC म्हणजे अल्टरनेट करंट, DC म्हणजे डायरेक्ट करंट. त्याला एकाच एकाच दिशेनं तो फ्लो होतो आणि AC current असतो तो झिगझॅग असतो, त्याला वेव असतात. तर हे तुम्हाला 11वी 12वीला ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस तुम्हाला हे विज्ञानाच्या नॉलेज ह्याच्यामध्ये पुस्तकामध्ये तुम्हाला हे शिकावं लागेल, AC आणि DC. हे खूप नाजूक असतो आणि कुठल्याही वातावरणाला हा फार सेन्सिटिव्ह असतो.
तसंच झालंय ते पियुषच्या शूटिंगमध्ये गडबडीत.
आणि लगेच ह्याच्यावर कुठलाही रोग अटॅक करतो, म्हणून ह्याला सारखं आपल्याला जपावं लागतं. वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे आणि खूप ह्याला आपल्याला नाजूक फळ असल्यामुळं खूप आपल्याला ह्याला जपावं लागतं. तर हे आपल्याला हे अशा प्रकारचं फळ दिसतं. आणि हे फळ जे आहे ते फळ असं आहे की ह्याच्यामध्ये सी जीवनसत्व आहे, द्राक्षामध्ये सी जीवनसत्व आहे आणि आपल्या शरीराला सी जीवनसत्व द्राक्ष खाल्ल्यानं आपल्याला मिळतं. द्राक्ष हे चवीला तसं आंबट गोड असतं आणि द्राक्षामध्ये सुरुवातीच्या स्टेजमध्ये, सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये काय असतं, सुरुवातीला हे आपल्याला वेगवेगळे GA वगैरे ह्याला घ्यावं लागतात आणि ह्याची फुगवण करावं लागते. आणि ज्यावेळी ह्याचं फळ उतरायला येतं, हे फळ आपल्याला 5 महिन्यामध्ये उतरायला येतं. 5 महिन्यामध्ये ह्याचा आकार मोठा होतो आणि ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं आणि मग ह्याची गोडी वाढते. साखरेचं प्रमाण कसं वाढतं, जमिनीमधले ते वेगवेगळे अन्नद्रव्य घेऊन हे फळ साखरेचं रूपांतर, हे झाड जे आहे
विचार.
2 दिवसात.
चालू करा. तुमची द्राक्ष.
<laughs> हा, ही द्राक्षी जी आहे, हे द्राक्षामध्ये पहिलं जे असतं ते खोड असतं, त्याच्यामध्ये छाटणी असते. ती आपली नॉर्मली एप्रिल मेच्या दरम्यान आपण करतो. खरड छाटणी केल्यानंतर मग याला काय करतात, फुटवे येतात. त्या फुटव्यामध्ये आपण काय करतो, विरळणी करून अशा प्रकारचे आपण काय करतो, वेगवेगळ्या अशा ज्या फांद्या आहेत त्या पकडतो. त्या फांद्याच्या नंतर आपण ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान गोडीबार छाटणी करतो आणि गोडीबार छाटणी केल्यानंतर मग प्रत्येक काडीला काय करतो, घड निघतो, छोटा छोटा घड फ्लावरिंग स्टेजमध्ये असतात. राज्यामध्ये होता आणि आपल्या बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा त्याचा खप होतो.
ओके, thank you, धन्यवाद. Okay, okay.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती या ठिकाणी आपल्या ज्या काही माजी विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी कुमारी पूजा अनिल चव्हाण या विद्यार्थिनीने आपल्या शाळेमध्ये तिने शिक्षण घेतलेलं आहे. त्या शिक्षण घेतलेल्या मुलींचा सत्काराचा कार्यक्रम आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती यांनी ठेवलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग या परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी तिची निवड झालेली आहे. त्याबद्दल तिचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. अतिशय एका शेतकऱ्याची मुलगी एवढ्या मोठ्या उच्च पदावर जाणं म्हणजे हे सोपं नाही, कारण स्पर्धेच्या या युगामध्ये आज आपण बघतो की शहरामध्ये खूप मुलं हुशार असतात, तरी पण ग्रामीण भागातून पुढे जाऊन आपल्या या वस्तीचं नाव तिनं आज इतिहासामध्ये सोनेरी अक्षरामध्ये कोरलेलं आहे. त्याबद्दल तिचं जोरदार टाळ्या वाजवा आणि आपल्या केंद्राच्या केंद्रप्रमुख मॅडम रासकर मॅडम यांना विनंती करतो की तिचं सत्कार करावा.